विद्या मंदिर हायस्कूल वैरागमध्ये तालुकास्तरीय कबड्डी क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन पोलीस उपनिरीक्षक शिवाजीराव हाळे यांच्या शुभहस्ते संपन्न. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष भूषण भूमकर होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन मृणाल भूमकर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रताप माने यांनी केले, तर कविता कोरशेट्टी यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. आभार प्रदर्शन सचिन डांगे यांनी तर सूत्रसंचालन सचिन रेड्डी यांनी केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे भूषण भूमकर यांनी खेळामुळे मन व शरीर कणखर होते व आपण जीवनात कोणत्याही आव्हानाचा सामना करता येतो असे सांगितले. चेअरमन मृणाल भूमकर यांनी खेळाचे महत्त्व सांगितले. तसेच या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत बार्शी तालुक्यातील सर्व शाळांचे संघ, क्रीडा शिक्षक, विशेष आमंत्रित जिल्हास्तरीय पंच उपस्थित होते. या उद्घाटन समारंभाला संस्था सचिव निनाद भूमकर, मुख्याध्यापक कल्याण करंडे, पर्यवेक्षक सिद्धेश्वर पाटील, क्रीडा प्रमुख चन्नबसवेश्वर ढवण, तालुका क्रीडा अधिकारी पाटील सर उपस्थित होते. Bureau report, P K news, Vairag.